बेलूर येथे श्री जय भवानीच्या अठ्ठ्याहत्तराव्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. कर्नाटकातील मैसूर सारखे बेलूर येथे हत्तीवरून देवीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सांस्कृतिक कला आणि विविध नृत्य पाहण्यासाठी महिला नागरिकांची हजारोंच्या संख्येने गर्दी. हुलसूर तालुक्यातील बेलूर येथील श्री जय भवानीच्या अठ्ठ्याहत्तराव्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त बेलूर येथे आठवडाभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कर्नाटकातील मैसूर सारखे बेलूर येथे मंगळवारी देवीची हत्तीवर भव्य मिरवणूक काढण्यात आली. मतदारसंघाचे आमदार शरणू सलगर यांनी श्री जय भवानी मंदिरासमोरील देवीच्या मूर्तीला आरती करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मंदिरापासून निघालेली मिरवणूक बसवेश्वर मंदिरासमोरून विविध गल्ली रस्त्यांवरून मंदिरात परत आणण्यात आली. पालखीसमोर हलगीच्या तालावर अराधी महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने पोत खेळताना दिसून येत होते. फुलांनी सजवलेल्या खुल्या वाहनातून देवीची मूर्ती, पालखी आणि विविध राज्यांतील ढोल ताशा पथक, अघोरी नृत्य, नंदीध्वज आणि सांस्कृतिक पथकांनी कलाकृतींनी मिरवणूक पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. मिरवणुकीत कडगंची गुरु शांतलिंगेश्वर संस्थान मठाची मेनुका ही मादी हत्ती देवीची मूर्ती पाठीवर घेऊन चालताना दिसली. हत्तींसोबत वन विभागाचे कर्मचारी होते. हैदराबादच्या अंबरपेट शहरातील अघोरी नृत्य पथक कलाकार पंधरा सदस्यांच्या पथकांनी विविध अघोरी नृत्यकला सादर केली. आंध्र प्रदेशातील एलुरू जिल्ह्यातील कुमंतूर कालिका माता मंडळातील कलाकारांनी त्यांच्या विविध कला सादर केल्या. दावणगिरी येथील विरगासे डान्स आणि नंदी ध्वजा, विजापूर जिल्ह्यातील बाबलेश्वर येथील ईश्वर गरुडी बाहुली डान्स, गदग जिल्ह्यातील नरगुंडा येथील महिलांनी ढोल डान्स आणि मंड्या जिल्ह्यातील के एम नागेश यांनी पूजा डान्स यासह विविध कला गटांनी त्यांच्या कला सादर केल्या. डीजेच्या भक्तिगीतांवर तरुणांनी नृत्य करताना दिसून येत होते. यावेळी मिरवणुकीत श्री प्रभुकुमार शिवाचार्य, आमदार शरणू सलगर, राज्य मत्स्य व्यवसाय महामंडळाच्या अध्यक्षा माला बी नारायणराव, माजी आमदार मल्लिकार्जुन खुबा, के एस अधिकारी सावित्री शरणू सलगर, ग्रामपंचायत अध्यक्षा करुणाबाई परेप्पा, महोत्सव समिती अध्यक्ष सूर्यकांत चिल्लाबट्टे, रामनाथ सागावे, शिवराज विरण्णा, संतोष शेडोळे, बालाजी पाटील, संतोष शेडोळे, बालाजी पाटील, रवींद्र चिल्लाबट्टे, रेवण सिद्धप्पा पाटील, प्रशांत चिल्लाबट्टे, रवींद्र गुग्य, सिद्धराम कामण्णा, फुलेप्पा वग्गे, शरणप्पा झुलफे, गुरप्पा तांबोळे, संतोष बनशेट्टे, महादेव महाजन, गावातील व पंचक्रोशीतील महिला नागरिक खूप मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. Star Hulsoor news, Belur.
वो मस्त आसमां ऊंचा झूम गले में उसके नहीं थी माला, सर पे कोई ताज नहीं.
ದತ್ತಕ್ಕಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ, ಕಾರ್ಯಕರ್ತರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ.
ನಿನ್ನ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಸಾಕು ನಮ್ಮ ಜನ್ಮಕ್ಕೆ. ಕಾಯಬೇಕು ಶ್ವೇತಾಂಗ ಎಲ್ಲ ನೀಲ ಭೂಷಾಂಗ.